चला दीदींना आता डिलिव्हरीला नेणार आहे.
1 May.
All the best.
All the best.
तर झालेलं आहे आता आणि baby चा रडायचा आवाज पण येतोय. सगळ्यांच्या रिॲक्शन्स. दादांची खुशी बघा, बाहेर रडतोय तो.
होणारच जरा मग.
दादाला खूप एक्साइटमेंट आहे. बाळ तर झालंय पण आम्हाला बघून देत नाही आणि मला तर 100% मी शुअर आहे की मुलगा झाला असेल. अजून मी बघितलं नाही, पण बघू. आणि आम्ही खूप एक्सायटेड आहे, सगळे सगळे उठून लगेच पळाले, इतके एक्सायटेड आहे, पण अजून बघून देत नाही. ते क्लीन वगैरे करीत असेल तर आम्हाला बघून देत नाही. तर लवकरच बघू आम्ही म्हणजे कसं आहे आणि दीदींची पण तब्येत कळण कशी आहे. मुलगा मुलगा असं काहीच नाही.
मुलगी, मम्मी पप्पांना मुलगी पाहिजे.
हा मुलगी
मुलगी झाली.
ये
मुलगा झालाय.
मुलगा झालाय.
Thank you doctor. पायल बरी ना?
मुलगा झाला. अभिनंदन.
कॉंग्रॅच्युलेशन. चला मला baby ला बघायला बोलव.
ओ काय झालं? हो.
कसं वाटतंय आता तुम्हाला आजी झाल्या?
पण मला नात लागत होती.
नात लागत होती.
मला आणि सुनीलला सोडून घरात सगळ्यांना मुलगी पाहिजे होती.
मला दादाला आणि मला नात लागत होती. दादा म्हणायचे आपल्याला नातच झाली पाहिजे.
आम्हाला चौघांना मुलगी पाहिजे होती, फक्त या दोघांना मुलगा पाहिजे होता.
नाही म्हणजे मला मुलगी झाली तेव्हा इक्वलीच आनंद झाला असता, पण पहिली इच्छा वाटत होती की
पण मुलगा. बबलू दादा पहिल्यांदाच काका झाले.
मला मुलगाच वाटत होता होईल.
सगळ्याची टीम दिली तरी आमची टीम तीच होती.
सचिन दादा.
कारण आम्ही सगळे मोठे भाऊ आहे ना, नंतर लहान बहिणी.
हा, तुम्हाला कसं वाटतंय काका?
मस्त वाटतंय.
काका काका आज मोठे झाले, नाही तर लहानच होते.
आता ऑफिशियली आमचं बालपण संपलं.
हा,
नाही नाही, बाळाचे हात पाय
माझं पण बालपण संपलं भाई, आता लहान संपला विषय आता.
संपलंच.
हात पाय लांब लांब नसतं.
बाळाच्या आज्यांना कसं वाटतंय?
वो लेफ्ट हँड हाय करके
हा दीदी येऊस तर थोडं टेन्शन. बाळाच्या आजोबांना कसं वाटतंय?
आता आजोबा झाले कळायला पाहिजे. आतापर्यंत ब्लॅक डाय मारत होते.
नाही नाही, ब्लॅक नाही मारला अजून.
मग कशाला बळच
अजून वाटत नाही ना आजोबा झाले. काका पेढे घेऊन आले.
सुनील काका पेढे लेके आ गए.
आजोबांना पेढा घालते.
baby आता है, baby आता है. अरे
बाय.
बाहर ला रहे हैं.
काढा ना.
baby को बाहर ला रहे भाई.
ये baby आलं. घ्या ना तुमच्या हातात.
कॉंग्रॅच्युलेशन.
फायनली baby पप्पाच्या हातात आलंय. कसं वाटतंय दादा, बाळ हातात आलंय?
एक्सप्लेन करू शकत नाही.
अरे
होत नाही, होत नाही.
तरी करा.
त्यांच्या डोळ्यातच दिसतंय.
You are in safe hands.
But father is not in safe.
घ्या ना तुम्ही.
बबलू दिला का?
हा, घेतलं, घेतलं.
जरा आजी बाबाकडे घ्या.
पप्पाला घे.
मी खाल्ला खाल्ला.
घ्या ना.
काका, मोठं कॉंग्रॅच्युलेशन.
ताई, तू खूप घाई केली होती, पण मग तुझ्या धावपळी आता किंमत
मी जेवली पण नाही.
भाई का वजन काफी अच्छा है.
घे ना, घे.
थंडी वाजली होती.
सुनील.
हो, मला पण घ्यायचंय हातात.
मम्माला भेटायला जायचं आता.
काकाला धर पेढा. काकाने एवढ्याला वाटला खाल्ला.
नजर नजर घुमाता है जिधर आवाज.
श्रुती, तो घेतला का? नीट धर, नीट धर. ए, मान खाली हात घाल.
ए तेरी आंटी
आंटी नाही, काकी.
नहीं, आंटी काकी जो है वो क्या
बबलू दादाकडे दे.
ये बोल.
दादा हात खाली.
माना का घ्या.
चल भाऊ.
काका आहे, काका.
काकाकडे तर लय नजर लावली त्यानं.
झालं एक क्रिकेट मध्ये.
अभिनंदन. आहे तेवढा, आहे तेवढा.
काकीचा अभिनंदन.
हा, डॉक्टर आहे का?
Thank you.
मामा.
तुझं पण अभिनंदन.
बस.
दे, तुझं पण अभिनंदन.
नाही ना, सगळ्यांना दिला मी.
तुझं पण अभिनंदन.
ते बरोबर घेऊ.
दीदी पहिल्यांदाच बाळ पाहणार आहे आता. नाक सेम तुमच्यासारखं आहे, बाकी पप्पासारखं आहे. हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे. माझ्यासाठी चहा टाकला आहे आणि स्वयंपाकाची पण तयारी करते. नाश्ताच द्यायचा होता, पण मग ताई म्हणे की मी चालले, मग मी नाश्ता घेऊन जाते. मग ताईंनी नाश्ता नेला आत्या त्यांना, बाकी आत्या त्यांच्या साड्या वगैरे त्यांना सगळं दिलं. मी दुपारचा जेवणाची तयारी करते. त्यांच्या डबा न्यायचा आहे, तर मटकीची भाजी आणि कोरड्या गवारीच्या शेंगा बनवायच्या आहे. तर आता तीच तयारी चालू आहे. आणि असं काही असलं का नेमकी सगळं सोबतच येतं. आज लाईट पण नाही, पाणी सगळं गॅसवर तापावं लागलं, इतकी फजिती. पण ठीक आहे, काही नाही, होतं सगळं बरोबर. आणि आता बाळ पण इतकं छान आहे, दीदी पण छान आहे मस्त, आणि सगळे इतकी खुश आहे. भाचा झाला म्हणून काय म्हणते त्याला?
काय आणलंय?
टाकू राहिली.
म्हणजे?
लागत होती.
शास्त्र असतं का?
हा.
पहिले टिपडे भरून नेत होते.
पहिले टिपडे हांडे.
हा.
तिला हळदी कुंकू लाव ए बाई,
कॉंग्रॅच्युलेशन, आत्या झाल्या. हा हा.
तिला हळदी कुंकू लाव.
आत्याचं अभिनंदन.
नानी काकाश्री, तुमचं पण तुम्हीच लावा, इकडे या ना.
Thank you काकांचं पण आहे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हे काय राहतं, काय प्रथा आहे?
आनंद झाला का मग
हम्म.
येल घालावं लागत तिथे.
याला आणायचं आणि मग पाणी होते त्यात.
हा का?
हा, आपल्याला कसं आपण शुभ कार्याला चाललो तर एखादा हंडा घेऊन भेटला तर आपण म्हणतो का हा गाडा भरला,
सगळं दिला का बाई तू? पाहून घे बरं, पुरं
बरेल
हा
राहील काही.
हांडा लागला बाबा असं.
हा हा हा.
हंडा लागला, भरेल हंडा असं.
आणि हिला आणलं तर भरेल हांड्याला टिपडं भरून ठेवेल तिला म्हणा दिवसभर वाहत
मी काय म्हणतो,
दिवसभर कळशी कळशी नाही हो घ्या.
आता 12 दिवस आहे ना, 12 दिवस 3 टाइम टाकायचा.
तीन ते
हा ना, सकाळ दुपार संध्याकाळ.
जेवढं बारीक व्हायचं तेवढं व्हायचं.
तो तिकडून आटपला का येऊन येईल काय काय.
याला कुठं टाकायचं त्या पोर्च मध्ये नेऊन टाकायचं.
एकाच्या
मध्ये वल्ल झालं पाहिजे म्हणजे मग येल घालायचं तर
आणि एकाच्या घरी नाही टाकायचं,
हा, तिघांच्या
मेला
सगळ्यांच्या घरी टाकायचं.
घरी टाकायचा टिपडं आहे तिथं.
मी लय हुशार आहे बरं का, तुमचं एवढ्याच एका अंगण ते अंगमध्येच ओतून देते.
हा, असं नाही, आमचं पुरं मोठं अंगण आहे. गुड्डी दिदी आल्या होत्या हेल घेऊन का काय गेला असं म्हणतं, म्हणजे ज्याच्या घरी बाळ झाले त्याच्या घरी जाऊन कळशीभर काही जेवढं आपल्याला टाकायचं तेवढं पाणी टाकायचं, कारण म्हणजे एक आनंद असतो ना, तर तो असा पाणी वगैरे टाकून त्यांच्या अंगणात पाणी टाकून असं सेलिब्रेट करायचं, त्याला गेल टाकणं म्हणतात. तर ते आपण कळशी घेऊन आले आणि थोडंसं अंगणात पाणी टाकलं.
तिची इथं तयारी चालली आहे. मी एक मिनिट इकडे बंद करतो.
बंद करा, तिचं काही कामच नाही. लाईट इतकी डीम आहे का ती अजिबात उपयोगात नाही.
हां, त्याच्यामुळेच बंद केली, म्हणलं नको background noise noise.
yes, Background music noise नाही.
हां, झाला का डब्बा तयार झाला?
भाज्या तर झाल्या, आता फक्त चपात्या करायचं.
बाळासाठी काय बनवलं?
बाळाला दुधू.
<laughs> काय काय भाजी बनवली?
मटकीची भाजी बनवली.
एक एक मिनिट इकडे बघून बोलू शकता का तुम्ही?
मटकीची भाजी बनवली आणि गवारीच्या शेंगा बनवल्या.
अच्छा, आणि आणखी काय बनवले?
अजून बाळाच्या आईचं यायचं आहे कॉल की काय बनवायचं आहे त्यांना दुपारच्या जेवणासाठी.
हो, ह्याच बोलायला जीभ वळवावं लागत आहे.
वळवावं नाही लागत आहे, माझं तोंड आलेलं आहे,
<laughs>
त्याच्यामुळं मला नीट बोलता येत नाहीये.
ठीक.
जेवण वगैरे झालं आहे आत्ताच आणि मस्त रेडी झालं आहे, कारण आम्हाला जायचं आहे आता हॉस्पिटलला, टिफिन घेऊन जायचं आहे. तर गुड्डी दिदी आणि सायली पण येत आहे. आता रात्री ते काय बाळाला भेटले नाही, तर मग आता येत आहे गुड्डी दिदी आणि सायली आणि मी. हे गुड्डी दिदी, सायली, बबलू दादा, बाबा पण येत आहे वाटतं. तर आम्ही जातोय आता.
तर झालं असं, सगळा डबा वगैरे पॅक केलेला होता, अर्धा तास झाला आणि आत्ता निघायचं होतं आम्हाला. मग सहज आत्याला फोन केला काही आणायचं आहे का काय, तर आत्या म्हणल्या होत्या मी तुला सांगा ना म्हणे की डॉक्टर काय सांगता काय नाही दीदीला दुपारून द्यायला. सकाळी त्यांनी शिरा दिला होता, मग माझ्या लक्षात नाही फोन करायचं. आत्ता निघायचं फोन केला, मग त्या म्हणे दीदीला काहीतरी काय आणणार आहे म्हणे तू. अर मग आठवलं, म्हणलं अरे राहिलं ना. मग सायली तर सायलीनं डाळ केलेली होती, मग मी भात केला पटकन 5 मिनिटात आणि तिने डाळ घेतली, मी भात केला, झालं डन. नाहीतर तिथे गेल्यावर परत आमचा पचका झाला असता लई मोठा. ते आले हो, बाळाची आजी आली भेटायला.
आम्हाला वाटलं तुम्ही आमच्या आधी आले असतील.
नाही नाही,
ओय अय दादू, पल्लवी आली होती ना?
गिफ्ट आणलंय वाटतं बाळाच्या आजीनं
अय पल्लवी दीदीच्या हजबंड बरोबर.
कानात घालायला. हा आले त्या, येवल्यात गेले. काय वाटी चमचा इकडे एका आजीनं वाटी आणि चमचा आणलाय.
घ्या पेढे घ्या. ओ, कितनी पिटाई
हा का?
बरं एक दीदी आता
आओ
कसं वाटतंय?
पूरे
बाळाची आत्या आणि मामा आले, त्या बाई गिफ्ट घेऊन आलेले आहे बाळाला.
आणि
ड्रेस अजून काय हो? सॉक्स आहे का?
अजून काय म्हणजे हाय ते पाहिजे.
अजून आम्ही दोघं जण येईल.
किती आणलं आणि किती नाही?
पिशवीतून काढू राहिले अजून ना ग.
हे बघा बाळाला चैन.
नका आता पिशवी खाली झाली. थोडी फक्त टाकून दोन. अगो.
अगवई. आज काय मला स्वयंपाक नाही करायचा आहे जास्त, म्हणजे डबा तर नाही द्यायचा आहे, कारण दादांचे जे मित्र आहे भास्कर दादा, तर त्यांच्या घरून डबा जाणार आहे. तर ते तिथंच येवल्यात राहतात, हॉस्पिटल जवळच आहे. तर ते म्हणे आम्ही देवा संध्याकाळी डबा, ते भेटायला जाणार आहे, तर ते घेऊन जाणार आहे. मग मला फक्त दिदींना वरण चकुल्या द्यायचे आहे, हे जाणार आहे दादांना आणायला, तर मग वरण चकुल्या देते आणि बाकी काहीच नाही. मग आता आम्हाला पण काही स्वयंपाक नाही बनवायचा, आम्ही पण तेच खाऊ. काच्या आणि बाळाच्या गप्पा चालू आहे आता.
नाही नाही, लढायचं नाही, लढायचं नाही.
हा हा, असं नाही म्हणले ते का बसन का?
असं असं हलवतं का, असं असं हलवलं का?
यांना भारी भारी मेनू आहे.
एक जण असलं.